नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीकडून मोर्चा बांधणीला सुरुवात झाली. जागा वाटप आणि मतदारसंघ यावर दोन्ही गटाकडून चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र विधानसभा निवडणुकीला आपल्याला तिकीट मिळणार नसल्याची शक्यता असल्याने काही नेते आधीच पक्षाची साथ सोडत आहेत, तर काही नेते अपक्ष लढण्याची धमकी देत आहेत. या सर्व राजकीय घडामोडी घडत असताना काँग्रेसचा मुंबईतील मोठा नेता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी गेल्याने राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि संजय निरुपम हे नेते महायुतीमध्ये सामील झाले होते. मात्र एक्झिट पोलचे निकाल खोटे ठरवत महाविकास आघाडीला यश मिळाले होते. त्यामुळे महायुतीकडून विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जोरदार तयारी सुरू केली आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेचा प्रचार सुरू असतानाच मुंबईतील काँग्रेसचे मोठे नेते अमीन पटेल हे देवेंद्र फडणवीस यांच्या घरी गेल्याने ते विधानसभेपूर्वी काँग्रेस पक्षाला अलविदा करणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मात्र या चर्चेला स्वतः अमीन पटेल यांनी पूर्णविराम दिले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.